दिंडोरी तालुका इथून आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना होत आहोत. सर्व समाज बांधव सोबत आहे. आम्ही आज 6 ते 7 पिकअप घेऊन सर्व रसद घेऊन मुंबई येथे रवाना होत आहोत आणि समाज बांधवांपर्यंत ती रसद पोहोचू आणि इथून पुढेही पण वर्षभर जरी चालला हे आंदोलन तरी आम्ही ही रसद पुरवत राहू.
प्रशासनाच्या वतीने मुंबईमध्ये तुम्हाला येण्यास मज्जाव केला तर काय
नाही, आम्ही तिथून पायी जाऊ, भले डोक्यावर ते सामुग्री घेऊन जाऊ, गाड्या लावून देऊ आणि तिथून पायी पण समाज बांधवांपर्यंत पोहोचू.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मराठा आरक्षण मिळण्यासाठी जे आझाद मैदानावरती उपोषण पुकारलंय त्याचाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी काही समाज बांधव त्या ठिकाणी प्रत्यक्ष उपोषणाला हजर राहू शकत नाही, परंतु जे काही आता गेले 3 दिवसापासून मराठा बांधव त्या ठिकाणी उपोषण करतायत, परंतु त्या ठिकाणी त्यांची अतिशय हालाकीची परिस्थिती त्या ठिकाणी पावसामुळे झालेली आहे. त्याच्यामध्ये सरकारने त्या ठिकाणी हॉटेल्स बंद केली, दुकानं बंद केली, त्यामुळे आपल्या समाज बांधवांना त्या ठिकाणी पुरेसं अन्न मिळत नाही, पाणी मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी जे समाज बांधव त्या ठिकाणी पोहोचू शकले नाही, त्याच्यामुळे जे आज त्या ठिकाणी घरी थांबलेले आहेत त्यांनी त्या ठिकाणी आम्ही काल सर्व समाज बांधवांना आवाहन केलं की आपण जरी घरी थांबलोय परंतु जे बांधव आपले तिथं आहेत तर त्यांना आपण त्या ठिकाणी अन्नदानाची मदत त्या ठिकाणी करू. म्हणून त्या ठिकाणी आमचे आदरणीय सभापती प्रशांत आप्पा असतील, आम्ही आमचे सर्व बाळासाहेब असतील, सर्व सहकारी असतील, एक आवाहन केलं आणि दिंडोरी तालुक्यामधनं अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला.